हॅलो.
चेअरमन साहेब नमस्ते.
नमस्कार, बोला की. हॅलो.
सुप्रियाताई बोलणार आहेत.
हां.
हॅलो, हां नमस्कार, सुप्रिया सुळे बोलते.
हां, नमस्कार ताई.
नमस्कार. आपला तुतारीवाला माणूस पोचला का नाही गावात?
नाही मॅ ताई.
अरे माझं चिन्ह आहे आता तुतारीवाला माणूस.
हां हां.
पक्षाचं चिन्ह पोचलं का नाही तुम्हाला?
आहे ते तुतारीचं आहे, पण ताई आम्ही वहिनींचं काम करतोय, दादांचं.
अहो करा, पण माझे मतदार आहात ना तुम्ही.
आहे.
माझं कर्तव्य आहे ना, तुम्ही कोणाचा? अहो ही लोकशाही आहे.
हो.
अजितदादा पवार जवळपास सर्वच आमदार घेऊन वेगळे झाले आणि शरद काका एकटे पडले. काकांचा पक्ष गेला, काकांचं चिन्ह गेलं, काकांच्या मनगटावरचं घड्याळ अजितदादांच्या मनगटावर जाऊन स्थिरावलं आणि नुसतं स्थिरावलं नाही तर ते भन्नाट पळायला सुद्धा लागलं. पण यामुळे सुप्रियाताईंच्या अंगाचा तिळपापड झाला, त्यांचा संताप झालाय, मात्र सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी त्यांची सध्या अवस्था झालेली आहे. त्यातच 40 वर्षांमध्ये कधीही छत्रपतींच्या कुठल्याही किल्ल्यावर न फिरकणारे शरद काका वयाच्या 80व्या वर्षी चक्क रायगडावर गेले, पालखीत बसून गेले. बरोबर आहे, आयुष्यच दुसऱ्याच्या बोकांडी बसून राजकारण करण्यात गेलंय ना. असो, आज मुद्दा असा आहे की त्यांनी रायगडावर जाऊन त्यांच्या तुतारी या नवीन पक्षचिन्हाचं अनावरण केलं आणि मग काय, जितेंद्र आव्हाडपासून सुप्रिया सुळे सगळे जण कामाला लागले आणि तुतारी हे चिन्ह तळागाळातील माणसापर्यंत पोहोचावं यासाठी प्रयत्न करू लागले. सुप्रियाताईंनी आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या एका कार्यकर्त्याला फोन केला आणि त्या फोन करून असं विचारू लागल्या, काय काय चाललंय सध्या? समोरून कार्यकर्ता म्हणतो ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, छान आहे सगळं. सुप्रियाताईंनी या कार्यकर्त्याला प्रश्न विचारला की काय हो, तुतारी वाजवणारा माणूस गावात पोहोचला की नाही तुमच्या अजून? क्षणभर तो कार्यकर्ता गोंधळात पडला, त्याला समजेनासंच झालं की हे नेमकं काय विचारतायत आपल्याला. सुप्रियाताईंना खुलासा करावा लागला की अहो, आता आपल्या पक्षाचं चिन्ह आहे ना ते तुतारी वाजवणारा माणूस, मग हे पक्षचिन्ह तुमच्यापर्यंत पोहोचलं की नाही, तुम्हाला समजलं की नाही? समोरचा कार्यकर्ता क्षणभर परत गोंधळला आणि बोलून गेला, हो हो हो, ते आम्हाला समजलं, ते तुमचं पक्षचिन्ह आहे, ते काहीतरी ते तुतारी वाजवणारा माणूस वगैरे. मग सुप्रियाताई त्याला म्हटल्या की एक काम करा, मग आता प्रचाराला सुरुवात करा, आपलं तुतारी वाजवणारं जे माणसाचं जे चिन्ह आहे ते आपलं पक्षचिन्ह आता गावात सगळ्यांपर्यंत पोहोचवा. तो कार्यकर्ता क्षणभर थांबला आणि त्याने स्पष्टच सांगून टाकलं, नाही ते सगळं ठीक आहे ताई, पण कसं आहे ना की आता आम्ही सुनेत्रा वहिनींचं काम करतोय, म्हणजे आम्ही आता सध्या अजितदादांचं काम करतोय ना. यावर सुप्रियाताई त्याला विनंती करू लागल्या की अरे असं काय बोलता, मी खासदार आहे तुमची, तुम्ही माझे मतदार आहात, आपल्याकडे लोकशाही आहे, ठीक आहे तुम्ही त्यांचं काम जरी करत असलात तरी माझं काम आहे तुम्हाला सांगणं की माझ्या पक्षाचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे म्हणून. ताई एवढं बोले बोलेपर्यंत समोरच्याने फोन कट करून टाकला. मित्रांनो बघा काय अवस्था झाली आहे या लोकांची. आणि हेच काही दिवसांपूर्वी गमजा मारत होते की अकेला देवेंद्र क्या करेगा. ह्या एकट्या देवेंद्रनंच असा काही धोबी पछाड दिलेला आहे की यांच्या हातात तुतारी येऊन सुद्धा ती तुतारी फुंकण्याची यांच्यामध्ये अजिबातच क्षमता उरलेली नाहीये. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, यांची तुतारी गावात गावात वाजेल की यांची तुतारी आता यांचीच वाजवेल? तुमचं मत कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. बारामतीमध्ये मोठा संघर्ष होणार आहे हे तर निश्चितच आहे मित्रांनो. आगे आगे देखो होता है क्या असं DEVENDRA FADANVIS बोलून गेलेले आहेत. त्यामुळे शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची धाकधूक आणखीनच वाढलेली आहे. तुर्तास तरी आपण सुप्रियाताईंना शुभेच्छा देऊया त्यांच्या प्रचारासाठी आणि बारामती लोकसभा मतदारसंघातून कोण निवडून येईल हे मतदारांवर आणि काळावर सोपवूया. शरद पवार मात्र आभाळाकडे डोळे लावून बसलेले आहेत. आज पाऊस पडेल का, उद्या पाऊस पडेल का? पण पवार साहेब, छत्री असताना पावसात भिजण्याचं तुमचं नाटक एव्हाना महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला कळून चुकलेलं आहे. त्यामुळे यावेळी आता पाऊस पडला काय आणि नाही पडला काय, तुमच्यावर मतांचा शिडकाव होणं कठीण झालेलं आहे हे मात्र नक्की. मित्रांनो तुम्हाला ह्या बाबतीमध्ये काही बोलायचं असेल तर आमचा कमेंट बॉक्स तुमची आतुरतेनं वाट बघतोय. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.